आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विजेचा शॉक लागून वायरमनचा जागीच मृत्यू, नामपूर येथे कार्यरत. सटाणा येथील भल्या सकाळची दुर्दैवी घटना. सटाणा भल्या सकाळी घरातील पाण्याची मोटर लावण्यासाठी गेले असता पिन जोडताना विजेचा शॉक लागल्याने सटाणा येथील वायरमन हेमंत पप्पू विठ्ठल खैरनार यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. नामपूर शहरात विद्युत महामंडळात कार्यरत असलेले हेमंत विठ्ठल खैरनार हे सटाणा येथील रिंग रोड मधील संस्कृती नगरमध्ये आपल्या परिवारासह राहत होते. आज सकाळी घरात पिण्याचे पाणी आले असता ते पाण्याची मोटर लावण्यासाठी गेले होते, पण दुर्दैवाने पिन जोडत असताना विजेचा जोरदार शॉक लागल्याने हेमंत खैरनार यांचा जागीच मृत्यू झाला. दहा मिनिटे झाली तरी मोटरमधून पाणी का येत नाही हे बघण्यासाठी त्यांची पत्नी घटनास्थळी गेली असता तिला सदर प्रकार दिसून आल्याने तिने आटोकाट प्रयत्न केला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. मयत हेमंत खैरनार यास तातडीने शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्यास तेथील डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. सदर घटना शहरात समजताच चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. विद्युत महामंडळाचे कर्मचारी यांनी सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली आहे. हेमंत खैरनार हे चौगाव येथील रहिवासी असून त्यांच्या पश्चात आई, पत्नी व दोन मुले असा परिवार आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.